चुकली दिशा तरीही, चुकली दिशा तरीही हुकले न श्रेय सारे, वेड्या मुसाफिराला सामील सर्व तारे. मी चालतो अखंड चालायाचे म्हणून, मी चालतो अखंड चालायाचे म्हणून, धुंदीत या गतीच्या सारेच पंथ प्यारे. डरतात वादळांना जे डास त्या ध्रुवाचे, डरतात वादळांना जे डास त्या ध्रुवाचे, हे शीड तोडले की अनुकूल सर्व तारे. मग्रूर प्राक्तनांचा मी फाडला नकाशा, मग्रूर प्राक्तनांचा मी फाडला नकाशा, विझले तिथेच सारे ते मागचे इशारे. चुकली दिशा तरीही आकाश एक आहे, चुकली दिशा तरीही आकाश एक आहे, हे जाणतो तयाला वाटेल तेथ न्यारे. आशा तशी निराशा हे श्रेय सावधांचे, आशा तशी निराशा हे श्रेय सावधांचे, बेसावधास कैसे डसणार हे निखारे. अशी कवी विंदा करंदीकरांची चुकली दिशा तरीही ही कविता. धन्यवाद.